अ, मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच अ, नियोजन करते अ, सोमनाथ दादा. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज बघतोय एक शांत स्वभाव तुमचा आणि या शांत स्वभावाने कुठेतरी एक आपण चांगल्या चांगल्या बिनजोड बघतोय, मैत्रीपूर्ण शर्यती करतोय आणि आज देखील नऊ वर्षाला अ, हिंदू नऊ वर्षाला एक चांगला गुलाल झाला. अ, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना थोडक्यात.
आज प्रथमतः गुढीपाडव्यानिमित्ताने नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज जी शर्यत झाली, आम्हाला नवीन वर्षाची चांगली सुरुवात झाली आहे.
हम्म.
आज अ, आमचा शेरा बैल, त्याच्यामध्ये व्हाईट गोल्ड सोन्या, त्याला उर्फ पापडी सोन्या म्हणून बोलला जातात,
हम्म. हम्म.
चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
अ, दादा, कुठं ना कुठं तरी या यामध्ये संपूर्ण हात तुमचा आहे, कारण का बघा आज जेव्हापासून मुंबईला आलाय तेव्हापासून बघतोय तुम्ही अ, उत्कृष्टातील उत्कृष्ट नियोजन करताय. अ, अगोदर बघायला भेटला आंबेगावचा सुंदर, तो पण एक नंबर पळत होता, सैराटमध्ये पळत होता. तसंच आपला बिंजोरचा बादशाह मथुर, मथुरमध्ये पण पळाला आणि एक चांगली गाडी पळाली. त्याच्यानंतर आपल्याला गुलाल भेटायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर दशम हिंदी केसरी म्हणजे या बैलगाडा क्षेत्रामधला देव ज्याला म्हण- म्हटलं जातं त्याच्यासोबत पैरा झाला. आणि आता सध्या तरी मुंबईमध्ये, मुंबई बिंजोरमध्ये एक नंबरमध्ये आणि बोलतात ना काय ओव्हरटेक किंवा ओव्हरटेकचा बादशाह असा आपला खुटारी पनवेलचा सोन्या. प्रत्येक नंदीमध्ये तुम्ही अं, चांगलं नियोजन केलं आणि चांगले चांगले गुलाल पण आज भेटले.
सर्व जे नंदी आहेत ते मला एकदम अ, चांगली म्हणजे चांगल्या त्यांचा अनुभव पाळण्याचा आहे आणि ते मला नंदी मिळाले तर ते त्याच्यासाठी माझे भाग्य होते.
बरोबर आहे.
आणि मी ज्या वेळेस शेरा बैल इथे आणला, मला वाटत नव्हता की एवढे चांगले नंदी मला त्याच्यामध्ये पलवायला मिळतील.
हम्म. हम्म.
तर ते झाल्यानंतर सर्व मिला मला चांगला अनुभव वाटला त्याच्यात.
हम्म. अं, दादा, आज कुठं ना कुठं तरी बघा अं, शेराबाईल तुमच्या दावणीला उतरला आणि आज चांगले चांगले मित्र देखील तुम्हाला लाभत गेले हळूहळू करून. राहुलभाई झाले, त्याच्यानंतर अं, सोन्यावाले झाले, सैराटवाले झाले, असे म्हणजे कुठून कुठेतरी मै- मित- मैत्री तर तुमचे वाढत गेले. आज आपले बघायला भेटतात एम पी वरनं आलेले, आज दादा तुमच्या सोबत बसलेले आहेत. अं, कुठं ना कुठेतरी बैलगाडा क्षेत्रामुळे किंवा शेरामुळे तुमचं पण नाव कुठेतरी उंचावत चाललंय.
शेरा बैलाने चांगलं नाव उंचावलं आहे. जसं शेराचा इथे नाव आहे त्याचप्रमाणे एम पीमध्ये पण त्याचा खूप मोठा नाव आहे.
हम्म.
आणि जसं एम पीमध्ये नाव झालं, आता मुंबईमध्ये नाव झालं, त्याचप्रमाणे मला साताऱ्यामध्ये पण त्याचं नाव करायचं आहे. अ, अद्याप मी सातारा भागात तीन फेऱ्याला पलवलेला नाही बैल, पण माझा विचार चालला आहे तिथे मी थोडा बैलाचा नियोजन चांगला करणार आणि चांगल्या प्रकारे पळणार.
हम्म. हम्म. दादा, बकासूरची आणि शेराची गाडी पण एक नंबर पळाली, मग घाटावरती असं काय होईल का निरो- नियोजन? कारण का चांगला बोलतोय बकासूर पण आणि शेराची गाडी.
प्रयत्न तर आमचे राहणार शंभर टक्के.
सचिन दादा घरत यांनी साथ दिली तर
<laughs> शंभर टक्के. कारण काय सचिन दादाचे आणि तुमचे कुठेतरी जवळचे संबंध आहेत. त्या दिवशी पण पैरा केला आणि खरोखर त- तुम्ही जे बोलले ते त्या गोष्टी त्यांना आवडल्या आणि म्हणजे एक चांगला दोघांचा स्वभाव मिळता जुळता आहे, दोन्ही शांत स्वभावाचे अं, मालक आहात तुम्ही.
होणार नक्कीच. आमचा विचार आहे का आपण अ, सातारा भागात तीन फेऱ्याला मैदानात आपण बैल एकत्र पळूया.
हम्म. हम्म.
आणि तसंच अ, सातारा भागात अ, ज्याप्रमाणे शर्यती होतात पूर्ण दिवस लागतो त्या गोष्टीसाठी.
हम्म. बरोबर.
जसं मुंबईमध्ये एकच मैदान एकच रेस होते आणि ह्या बैलाला शेरा बैलाला सवय आहे की सहा सहा वेळा पळवण्याची आणि कुठेतरी त्याला ब्रेक लागत चाललाय का जे जो हमेशा सहा फेरं पळणार तो विसरून गेलेला आहे का मी नंतर कधी पळणार, त्याच्यामुळे तो गरम राहतो आणि त्यासाठी आम्हाला तिकडे नियोजन करणं गरजेचं झालं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. अ, दादा आज तुमची आणि राहुल दादांची मैत्री एक अ, चांगली झालेली आहे. बघा आज जसा अ, शेरा मैदानात आला ना, प्रत्येकाला वाटत होती की आज शेरासोबत अ, मथुरच पळणार आहे म्हणजे. आणि मागे पण अ, आपले शेराचे जे मालक आहेत ना घाटावरून आले, ते पण राहुल दादांच्या जोडीला बघायला भेटलेले. म्हणजे लोकांनी थोडाफार अंदाज लावलेला का ही जोडी आज पळणार आहे. अ, कुठं म्हणजे झालेलं का असं पर्याय काय?
प्रेक्षक वर्गांचा अंदाज हा एकदम कडक असतो आणि अचूक असतो.
हम्म.
झालं होतं, दादांना मी फोन केला होता की दादा एकत्र पलवायची का, तर दादा बोलले की मी ए, अलिबाग क्षेत्रात जाणार आहे आणि तिथे माझे मित्र आहेत त्यांच्यासाठी तिथे प्रदर्शन आहे बैलाचं मथुरचं, म्हणून तिकडे थोडंसं मला जावं लागेल, म्हणून अ, एक तीस तारखेच्या मैदानाला मी येऊ शकणार नाही आहे, तरी पण तू चांगल्या प्रकारे नियोजन कर आणि गाडी लावून घे.
हम्म. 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 ओके दादा, ही गा ही अं, गाडी आहे ना कुठेतरी प्रेक्षकांच्या मनामध्ये भरलेली आहे. खरोखर या गाडीला स्पीड लागली ना अक्षरशः बघण्यासारखा होता. आणि म्हणजे अजून पण प- लोकांची म्हणजे प्रेक्षकांची इच्छा देखील होती की ही गाडी लवकर पलताना बघायला भेटेल. काय येणाऱ्या कालामध्ये होईल का नियोजन?
नक्कीच, जसं कुटारलीचा सोन्या अ, ज्याचा स्पीड आहे आणि गाडी ओव्हरटॅक किंग आहे तो, नक्कीच आम्ही दुसरी वेळेला ही गाडी पळवू.
हम्म. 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 अं, दादा अं, आज ना डोंगरिया पण मैदानामध्ये आला आणि अं, खरं तर आपला शेरा पण आला. म्हणजे असं प्रेक्षकांची पण अशी चर्चा झालेली की दोन्ही पहिले एकत्र पलतील का विरोधात पलतील. म्हणजे बघा दोन्ही एम पीचे किंग आहेत, दोन्ही एम पी साईडला एक नंबरमध्ये पलतात, दोघांनी मिळून ट्रॅक्टर पण जिंकलेला आहे. पण विरोधात पळणार नव्हतं हे प्रत्येकालाच माहित होतं. पण अं, कुठेतरी लोकांना पण वाटत होतं की एकत्र तर नाही पळणार ना.
आपल्या मुंबईच्या नियमानुसार दोन्ही बाहेरची बैलं एकत्र पलवता येत नाही, एक तरी बैल आप- आपला मुंबईचा लागेलच त्याच्यात पळायला.
मुंबईचं लागतंय. हम्म.
त्या नियमाचं एकदम पालन करून आम्ही विचार केला की ही गाडी एकत्र पळू शकणार नाही, पण अं, विरोधात न पलावा म्हणून आपल्याला काय प्रयत्न करता येईल का, जेणेकरून कसं असं पेरेवाल्यांनी नाव फिरवला तर जबरदस्तीने बैल द्यायलाच लागतो.
हम्म. द्यायलाच लागतं, बरोबर आहे.
तर त्यानुसार अं, तसं काही झालेला नाही आणि म्हणून आमचं नियोजन एकदम असंच चालेल की डोंगरिया आणि शेराची गाडी शक्यतो नाही होईल ती चांगली आहे.
हम्म. हम्म. अ, दादा जास्त वेळ नाही घेणार. बघा आज ना कमी क्या अ, कमी वेळामध्ये तुमचं नाव कुठं ना कुठं तरी वरपर्यंत चाललंय. अ, म्हणजे प्रेक्षक वर्गांचा बोला किंवा इतर मालकांचा देखील तुमच्यावरती अ, जो अ, प्रेम झलकवतात ना, तो कुठं ना कुठं तरी जास्त वाटतंय. काय अनुभव येतो शेरा दावणीला आल्यापासून?
प्रेक्षक वर्गांचा प्रेम चांगल्या प्रकारे मिळतो आणि मिळालेलं प्रेमाचं सोनं कसं करायचं हा आमची पूर्ण सर्व मित्रमंडळींची ए- एकदम हे राहणार.
हम्म.
त्याच्यामुळं सर्व माझे जे मित्रमंडळी आहेत त्यांचे ए, त्यांचे मित्र त्यांचे मित्र असे खूप मला मित्र लाभलेले आहेत आणि त्यांना सर्वांचे मी आभार मानतो त्यांचे, का ते माझ्या पाठीसोबत उभे राहत आणि असेच राहो.
हम्म. हम्म. अ, दादा अ, वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, आगे की मुलाखत हिंदी में एकदम कडक वाली. अ, चाचा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आप देख रहे हैं मुंबई में जैसे आए गुलाल ही गुलाल कर रहे हो, कैसा लग रहा है आज खुटारी पनवेल का सोनिया के साथ भागा और एक अच्छा गाड़ी को स्पीड लगा?
देखो, जब गुलाल होता है तो बहुत आनंद होता है दिल को,
हम्म
और गुलाल के लिए तो यहाँ आई है एमपी छोड़ के मुंबई में।
हम्म और और सोमनाथ शेठ के बारे में क्या क्या बोलना चाहोगे? क- कहीं ना कहीं उनका नियोजन जैसे ही आए हैं ना आप मुंबई में, अच्छे से अच्छा पैरा कैसे करेंगे तो सोमनाथ शेठ से सीखी है.
उनको उनका मैं दिल की गहराइयों से आभार व्यक्त करता हूँ
देखिए आप अ, बग- अ, बैलगाड़ा. हम्म
कि उन्होंने अच्छे अच्छे पहरे किए, आज शेरा को मुंबई में लाके यहाँ उसका इतना बड़ा नाम किया, इसके लिए मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ और सारी टीम को.
हम्म अ, म, अ, देखिए आज मुंबई मुंबई बिंजोड़ का बादशाह म- माने तो अ, मथुर मथुर के साथ भागा. उसके बाद में अ, बैलगाड़ी क्षेत्र का देव जिसे माना जाता है वो बकासुर, उसमें आपकी इच्छा थी, उस वो भी इच्छा उन्होंने अ, पूरी कर दी.
जी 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 जी
और जो मुंबई बिंजोड़ में अभी एक नंबर में पड़ रहा है अ, जो खुटारी पनवेल का अ, सोन्या, उसमें भी अभी आज गुलाल किया.
जी जी
अ, कहीं ना कहीं उनका उनकी मेहनत, उन लोगों की मेहनत की वजह से आज आपका भी नाम हो रहा है और आपकी टीम का भी नाम हो हो रहा है. एमपी में म- मतलब एमपी से आके मुंबई में आपका दबदबा बन रहा है.
जी जी जी.
तो और कुछ इच्छा बाकी है क्या? और कितने दिन रहोगे आप इधर?
रुकने का तो ऐसा है, थोड़ा हमारे इधर भी कुछ बड़ी बड़ी पट लगी है, देखते हैं अभी फिर भी घर पे जाके विचार करते हैं।
हम्म. अ, सेठ, अ, हर कोई अभी चर्चा कर रहा है शेरा की और अ, कहीं ना कहीं शेरा के मतलब जो इतिहास है ना, धीरे धीरे सब लोग उसकी तरफ खींचे जा रहे हैं, उसके बारे में पढ़ रहे हैं, यूट्यूब पे देख रहे हैं.
जी जी जी।
आपके इधर भी मतलब सात सात फेरे होते हैं, उसके बाद में कहीं ना कहीं आप आपका विनर डिक्लेयर होता है. देखिए, अ, ये मतलब नागौरी जात में पड़ता है और अ, ये बैल की मतलब अ, जो कोई लगा वो दा मतलब ऐसा मतलब भागा तो भागा ऐसा रहता है. तो इसके मतलब प्राइस प्राइस वगैरह कैसा कैसा रहता है ये बैल का?
प्राइस तो देखो, इसको हमने बच्चे में ही ख़रीदा था, ज़्यादा बड़ा नहीं था और इतना लाइट में नहीं आया था, मतलब तब छोटी रेस ही खेलता था वहाँ पे वो, तभी मैंने ख़रीद लिया था ये वहाँ।
हम्म. ओके. हम्म हम्म हम्म, ओके, क्या प्राइस था वो वो टाइम पे?
उस समय मैंने पाँच लाख का ख़रीदा था इसको, बच्चे को ही।
पाँच लाख का खरीदा, फिर भी बहुत मतलब अमाउंट रहता है ये बैल का. और अभी आपके पास और भी एक है अ,
हाँ, मेरे पास दो तीन बच्चे और है, शिकारी है, वीरा है, हीरा है.
हम्म, शिकारी है. सेम वैसे ही वही प्राइस के रहते हैं क्या?
हाँ, वो अभी कम प्राइस पे ख़रीदे हैं, बच्चे ख़रीदे हैं.
ओके. हम्म. और अभी शेरा का एज कितना रहेगा? कि, क्या उसका मतलब?
इसकी हाइट अभी और बढ़ेगी, एक दो इंच दो इंच के करीबन और बढ़ेगी, क्योंकि अभी छः दांत हुआ है, दांत लगने के बाद
हम्म. आयु क्या है, मतलब कितने साल का है ये?
ये करीबन होगा चार साल का.
और मतलब ये जाती है कितनी टाइम तक भागती है?
देखो, ये अपने रख रखाव के ऊपर होता है इसका निर्भर.
हाँ. हम्म.
ये यदि रख रखाव सही है तो ये बहुत समय लंबा देते हैं, आठ से दस साल भी, दस बारह साल भी दे देते हैं ये.
हम्म. हम्म. अ, सेठ अ, सेठ आपके इधर का आज डोंगरिया भी आया है, उस नंदी के साथ भी अ, आपका शेरा भागा था और ट्रैक्टर का विजेता हुआ था वो टाइम.
जी जी. हाँ, हमारे ये नागपुर भंडारा में उसी के साथ भागा था, जो प्रथम विजेता रहे हम ट्रैक्टर के विनर.
हम्म. हम्म. आज वो भी आए हैं, कैसा लग रहा है मतलब दोनों एमपी के शेर आज इधर आए हैं?
अच्छा भागने वाला बैल है, देखो देखो बहुत बढ़िया है, वो भी बहुत अच्छे बैल मालक भी है वो, और बैल भी बहुत उनका अच्छा भागने वाला है और अच्छा है ताकि वो भी मुंबई आया, कम से कम दोनों एमपी से मुंबई आके कुछ अपना पहचान छोड़े तो हमारे लिए खुशी की बात होगी.
हम्म. और आज हम्म. सेठ, उस दिन आपको अ, राहुल भाई के साथ देखा, कहीं ना कहीं लोगों को लग रहा था कि आप अ, भाई के साथ मतलब मथुर के साथ जल्दी पैरा होने वाला था, क्या बोलोगे?
वो पहरा आज उन्हीं के साथ होता, लेकिन उनका कहीं जाना था आज, कहीं कार्यक्रम में, तो इस वजह से मिस हो गया वो.
हम्म, बराबर. हम्म.
फिर हमारा ये सोनिया के साथ
पैरा पैरा हुआ.
पहरा हुआ.
अ, ठीक है ब- अ, सेठ, धन्यवाद.
जी नमस्कार.
नमस्कार.